हिंगोली लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारार्थ हातगाव येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या सभेला लाखोंचा जनसागर उसळला होता. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी देखील उपस्थित होते.
असे लोक भरती झालेले आहेत ज्यांच्यावर ईडी, सीडी, गुन्हेगारी, एफ आय आर हे दाखल झाले. ते सगळेजण आता कुठं जर लपले असतील ते आपल्याकडे पहिलं म्हणत गेले डाकू कोटा लपले तर त्या चंबलच्या घाटीमध्ये लपले म्हणून म्हणत गेले. तसे आताचे हे डाकू सगळे त्या बीजेपीमध्ये जाऊन लपलेले आहेत बांधवांनो. आणि यांचे मित्र पक्ष कोण आहेत ज्यांना सगळा आधार दिला, उद्धव साहेबांनी जे तयार केलं, ज्यांना मायबापानं काही नाही दिलं इतकं उद्धव साहेबांना दिलं, त्यांना गद्दारी करून त्यांचाच पक्ष घेऊन त्यांचाच घर फोडून गद्दार झालेले हे माणसं या मित्रपक्ष. माननीय शरद पवार साहेब हयात आहेत, त्यांचाच पक्ष चोरून त्यांचाच घर फोडून वेगळे झालेले आणि पक्षही चोरून नेलेले माणसं त्यांच्या सोबत आहेत, मित्रपक्ष म्हणून नाही. एकीकडे असे माणसं आहेत आणि एकीकडे उद्धव साहेबांनी आणि या सगळं या महाविकास आघाडीने सर्व ज्यांनी हयात पूर्ण आपली राजकारणामध्ये आणि जनतेच्या सेवेसाठी घातली, सर्व मंडळी एका जागी आली तर का आली? ते आमच्या तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी, ज्याने उभा आयुष्य लोकांचा विकास, या राष्ट्राचा विकास, समता, बंधुभाव हे जगवण्यासाठी ज्यांनी पूर्ण आयुष्य खर्च केले. इंदिरा गांधींना आपले परिवाराचे बलिदान दिले. आताच आपल्याला वडले साहेब सांगत होते, अरे राहुल गांधी एका भारताच्या टॉप युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेला माणूस, त्याला पप्पू म्हणताय आणि जे दहावी नापास आहे त्याला विश्वगुरु सांगताय. हे फक्त हे अंधभक्ताचा कार्यक्रम आहे बांधवांनो. एकीकडे हे सगळे असे भ्रष्ट माणसं, बैमान माणसं आणि इकडं साहेबांना केलेली सगळी आघाडी हे आपल्या आपल्या सगळ्यासाठी झटायला झटायसाठी इथं उपलब्ध झालेली आहे बांधवांनो.
यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. नागेश पाटील आष्टीकर यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्याचा निर्धार शिवसैनिकांनी केला आहे.
माझ्या माझा स्वतःच माझ्या चार एकरचा सातबारा आहे. आमची दोन लाखाचं कर्ज माफ झालं आणि मी पाहतोय सरकारमध्ये प्रचार करताना सर्व लोकांचं म्हणणं आहे की माझं सर्वसामान्य माणसाचं कर्ज माफ झालं दोन लाखापर्यंत. तर उद्धव साहेबाला एवढा प्रचंड मोठा सम एकदम चांगली लाट आहे उद्धव साहेबासाठी. तर उद्धव साहेब नक्कीच निवडून येतील आणि नागेश पाटील आष्टीकर साहेब सुद्धा चांगल्या प्रकारे निवडून येतील. आणि ही इंडिया आघाडी आहे, ही इंडिया आघाडी खूप चांगल्या पद्धतीने आहे. हा बीजेपी सरकार खरंच संविधान बदलण्यासाठी तयार आहे. मागील जो ग्रामीण भागाचा जो कणा आहे, तो विकासाचा, तो स्थानिक स्वराज्य संस्था मागील चार वर्षापासून झाला नाही, याच्याकडे लक्ष देत नाही बीजेपी सरकार. जो आपला ग्रामीण भागाचा केंद्रबिंदू समजला जातो विकासाचा, तो चार वर्षापासून विकासापासून वंचित आहे. उद्धव साहेब नक्कीच निवडून येतील, हा संविधान त्यांना बदलू देणार नाही.
मोदी सांगत होते या दहा वर्षामध्ये, दहा वर्षाच्या खाली की आपल्या खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख येतील.
साहेब, आमच्या कानामध्ये सगळ्याला जरा संभ्रम तयार झालता. मोदीने असं सांगितलं नव्हतं की तुमच्या खात्यात पंधरा लाख येणार आहात. मोदीने सांगितलं होतं तुमच्या खात्यातून पंधरा पंधरा लाख घेणार आहोत, आणि घेतलेच घेतलेच. विचार करून पहा, त्यावेळेस सुद्धा आपल्या सोयाबीनचा भाव पाच सहा हजार रुपये होता, तिथं त्यावेळेस आपल्याला खर्च लागायचा दहा हजार. आज आपल्याला सोयाबीनच्या सर्व बी बियाणं, खत, पाणी, निंदन, खुरपण, फवारण्या याला आपल्याला वीस हजार रुपये लागायले. मग त्याप्रमाणे भाव आपला दुप्पट व्हायला पाहिजे होता, ते आज आपण त्याच भावामध्ये आहोत. आणि अशा वेळेस जर पाहिलं तर दरवर्षीचे तुमचे आठ आठ लाख, नऊ नऊ लाख, पाच पाच एकरचे शेतकऱ्याचे काढून घेतले गेले. मग या दहा वर्षामध्ये आपले नाही का झाले पंधरा लाख? विचार करा बांधवांनो. एक गॅसची टाकी एक महिलेच्या घरामधून दर महिन्याला एक टाकी लागते. चारशेचा भाव होता बाराशे झाला. आज प्रत्येक महिलेच्या पासून आठशे रुपये दर महिन्याला ते काढतायत. बारा आठी शहाण्णव, दहा लाख दहा हजार रुपये तर तिथंच काढून घेतले तुमचे. रोज मै वर्षाकाठी दहा हजार रुपये काढून घ्याले आणि आपल्याला द्यायले सहा हजार. बांधवांनो, यांच्या भूलथाप्याला भूलथापाला बळी पडू नका. आपल्याला सगळं चांगलं माहित आहे. आज बेरोजगारी किती वाढलेली आहे. नऊ तरुण मुलं आज सगळे घराच्या पलंगावर बसून आहेत, मायबाप बेजार आहेत, समोर सगळं अंधकार दिसत आहे. आज नऊ तरुण मुलांच्या हाताला काम नाही, नोकऱ्या नाही, काही धंदा व्यवसाय करतो म्हणलं तर बँक जवळ उभं राहू देत नाही. आणि मायबापाने जर काही करून द्यायचं म्हणलं पोराला तर शेतात काही उरत नाही. अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे. पुढे सगळा अंधकार दिसतोय. महागाईचा भडका इतका उडालेला आहे की सांगताय सोय नाही. त्यामुळं बांधवांनो, आणि यायचा हुकुमशाहीचा तर कहरच झालाय.
की महाराष्ट्रामधली संपूर्ण शेतकरी, शेतमजूर, कर्मचारी, सगळे तरुण, महिला सगळे त्रस्त झालेले आहेत आणि त्यामुळं उद्धव साहेब साहेबांवर असलेला विश्वास आणि त्यांनी जे अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये अडीच वर्ष जे सरकार चालवलं होतं आघाडीचं, त्याच्यातलं जे त्यांचं प्रामाणिकपणे केलेलं कार्य आहे त्या कार्याचा त्या ठिकाणी पोचपावती म्हणून आज या ठिकाणी एवढी मोठी गर्दी झालेली आहे. हे असणारा उद्धव साहेबांवरचा असणारा विश्वास आहे आणि म्हणून या ठिकाणी एवढी मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे.
दररोज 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 आपण हे बातम्या ऐकतोय. हे लोन तिकडे ईडी सीडी पसरून होतं तोवर ठीक होतं, पण आपल्या इकडे यायला लागलंय आता. आता आपल्या या हिंगोली जिल्ह्याचा तर साहेब मालकच झाला हो बांगर, आणि आता आमच्या उमेदवाराचा मालक आहे तेच झाला बांगर. आता त्याच्या मार्गदर्शनाखाली चाललेत. काय ती भाषा काय ते. मी त्याला सांगितलं साहेब, अरे मला तू आता पहिला बांगर राहिलेला नाही आहेस, ते चोर डाकू मटका फिटका खेळणार, तू आमदार झाला, मला तुला साहेबांना आमदार केलं रे. पण तरी त्याच्या भाषेत काय अजून सुधारणा होत नाही. आणि आता त्याचे गुरु आपल्या या मिंद्या गटाचे गुरु आता ते बांगर झालेले आहेत बांधव. आमच्या इकडं काल बोलताना भाषणात मी सांगितलं आणि म्हणलं बा एकच बांगर बस झाला, अजून एक बांगर काला तयार करता.
खरं सांगायचं म्हणजे आताची जे उद्धव ठाकरेंची सभा झाली आणि याच्या अगोदरपासून उद्धव ठाकरेंनी खरं म्हणजे शेतकऱ्याची कर्जमाफी केली. शेतकऱ्याचा आणि शेतमजुराचा कैवारी आतापर्यंत बीजेपी मध्ये कुठलाही प्रकारचा दिसलेलाच नाही. म्हणून उद्धव ठाकरे हे सरकार या महाराष्ट्राला मान्य आहे आणि म्हणूनच या उद्धव ठाकरे सैन्याची मशाल ही मशाल चिन्ह आमच्या हिंगोली मतदारसंघामध्ये भरपूर मतदानाने नव्वद टक्के मतदानाने विजयी होईल याचं काही दुचित नाही. आणि शेतकरी आणि शेतमजूर हा या सरकारवर पूर्ण पाठिंबा आहे असं आम्ही जाहीर करून टाकतो.